महाराष्ट्राचे बहुचर्चित मंत्री धनंजय मुंडे यांना दोन पत्नी असून एकंदरीत पहिल्या पत्नीला तीन मुली आणि दुसऱ्या पत्नीला दोन मुले आहेत. तर या संदर्भामध्ये त्यांच्या दुसऱ्या पत्नी ज्या आहेत करुणा मुंडे, तर या करुणा मुंडे या सध्या धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध एक त्यांनी याचिका दाखल औरंगाबाद हायकोर्टामध्ये केलेली आहे. आणि हायकोर्टामध्ये ही जी दाखल याचिका केली आहे ती त्याचं स्वरूप थोडंसं राजकीय झालेलं आहे की त्यांनी असं त्यामध्ये याचिकेमध्ये म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकली आणि तसे पुरावे शोधावेत आणि तसे पुरावे आहेत. तसंच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक आपण म्हणजे ही करुणा मुंडे यांनी 1916 साली कायदेशीर लग्न केलं धनंजय मुंडे यांच्याबरोबर आणि त्यानंतर 1996ला लग्न केल्यानंतर त्या कायदेशीर धनंजय मुंडे यांच्या पत्नी झाल्या आणि पत्नी झालेली असताना एक त्यांना दोन मुलेही झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. परंतु त्यांनी त्यांची जी पहिली पत्नी होती तर त्या पहिल्या पत्नीची तीन अपत्य आणि पहिल्या पत्नीचं लग्न हे आपल्या प्रतिज्ञापत्रात, निवडणूक प्रतिज्ञापत्रकात दाखवलेलं नाही. त्यामुळं एक यांनी फक्त आपल्या प्रतिज्ञापत्रकात दोनच अपत्याचा उल्लेख केलेला आहे, फक्त आपल्याला फक्त दोनच मुलं आहेत. मात्र पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता किती इस्टेट आहे त्यांची आणि कोर्टातील किती प्रलंबित प्रश्न, त्यांच्या संदर्भात कोर्टात किती दावे प्रलंबित आहेत यांची माहिती त्यांनी या प्रतिज्ञापत्रात दिलेली नाही आहे आणि ती माहिती दडवून ठेवली असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यांनी एक दुसरा एक आरोप असा केला की या निवडणुकीमध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू केलेली असताना त्यांनी म्हणजे धनंजय मुंडे यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही मतदान केंद्र ताब्यात घेतले आणि या मतदार केंद्रावर हे जे मतदान झालं, जे विविध केंद्रावर मतदान झालं त्या मतदान केंद्रावर देखील CCTV कॅमेरे लावू दिले नाहीत किंवा CCTV कॅमेरे येथे लावायचं काही कारण नाही असं सांगून त्यांनी तेथील लोकल जे निवडणूक प्रक्रियाचे लोक असतात, मतदान केंद्राधिकारी, त्यांच्यावर तशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा एक आरोप केलेला आहे. असे काही मतदान केंद्र की जेथे त्यांनी विदाऊट म्हणजे CCTV शिवायचे जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रामध्ये जे केंद्राधिकारी आहेत त्यांच्यावर थोडासा प्रेशर आणलं आणि ते दबाव केला त्यांच्यावर आणि CCTV लावू दिले नाहीत आणि तशाच पद्धतीचे मतदान केंद्र ताब्यात घेऊन त्याच्यात मतदान केलं असा एक त्यांच्यावर आरोप केलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी ही जी निवडणूक लढवली तर ती भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकला ते, कारण त्यांच्याविरुद्ध जे मतदान झालं ते एक म्हणजे भ्रष्ट करून लोकांना म्हणजे त्यांच्या संदर्भामध्ये लोकांनी जे मतं दिली होती किंवा लोकांना मतदान केंद्रावर जाऊ दिलं नाही वगैरे काही अशा ज्या बाबी आहेत भ्रष्टपणाच्या, तर त्याचाही आरोप त्यांनी आपल्या एक कोर्टामध्ये जी याचिका दाखल केली, संजय आपले मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधातली जी याचिका आहे ती मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ही याचिका दाखल झालेली आहे. आणि ही भ्रष्ट मार्गाने त्यांनी निवडणूक जिंकून ते इतर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांनी जी निवडणूक जिंकली ती भ्रष्ट मार्गाने जिंकली, म्हणजे मतदान केंद्रावर खोटं मतदान केलं किंवा मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे लावू दिले नाहीत, मतदान केंद्रावर आपापले लोक नेमून आपल्याच लोकांचं मतदान करून घेतलं वगैरे वगैरे ज्या काही बाबी असतील तशा पद्धतीने ते की ज्या भ्रष्ट पद्धतीने येतील त्या पद्धतीचं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी लपवली की आपल्याला दोन पत्नी आहेत, तर तोही भाग त्यांनी लपवलेला आहे. पहिल्या पत्नीचं नाव प्रतिज्ञापत्रकामध्ये दिलेलं नाही निवडणूक आयोगाच्या, आणि त्यामुळं आणि पहिल्या पत्नीच्या नावावर किती संपत्ती आहे ते पण त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं नाही. पहिल्या पत्नीला किती मुलं आहेत ते पण त्यांनी नमूद केलेलं नाही. ही दुसरी एक बाब. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाब की त्यांच्यावर कोर्टात आणि पोलीस स्टेशनमध्ये किती गुन्हे दाखल आहेत, कोर्टामध्ये किती प्रकरणं किंवा खटले प्रलंबित आहेत हे त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रकात दाखवलेलं नाही, असं हे त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी मुंबई हायकोर्टाच्या उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ही याचिका दाखल केलेली आहे. आता ही याचिका खंडपीठात कशा पद्धतीने यावर सुनावणी होणार आणि यामधून सत्य नेमकं काय आहे ते बाहेर कशा पद्धतीने येणार, हे आता याचा तपास करण्यासाठी कोर्ट काय ऑर्डर देणार आणि हे कशा पद्धतीने ही निवडणुकीची सुनावणी होणार याबद्दल लोकांमध्ये खूप उत्सुकता लागलेली आहे. आणि ह्या करुणा मुंडे यांच्यामार्फत ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे हे या याचिकेचं काम बघत असून ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे हे यांनी या याचिकेचं म्हणजे कोर्टात सादर करून त्याचं काम वकील म्हणून हे बघत असतात. आणि करुणा मुंडे यांनी त्यांना एक ही याचिका त्यांच्याकडे दिलेली आहे आणि ती कोर्टात सादर केलेली आहे. आता हे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा द्यावा म्हणून संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही ठिकठिकाणी मोर्चे निघाले, काही पुढारी, काही विरोधी पक्षाचे लोक वगैरे सध्या पद्धतीत, त्यानंतर काही मुख्यमंत्र्यांना भेटले, त्यानंतर अजित पवार यांना भेटले, उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या पद, त्यानंतर हा जो एक देशमुख यांचं जे मस्साजोगचे संतोष देशमुख खून प्रकरण आहे याच्या संदर्भामध्ये तपास व्यवस्थित व्हावा म्हणून राजीनामा द्यावा, असं जो प्रकरण त्यांच्यावर चालू असताना देखील हे ह्या करुणा मुंडे यांनी ही जी औरंगाबाद खंडपीठात जी याचिका दाखल केली ती फार महत्त्वाची आणि धनंजय मुंडे मंत्री यांच्या अडचणी वाढवणारी ठरू शकते. आणि एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये हे जर काही निवडणुकीमध्ये जर सिद्ध झालं ह्या त्यांनी सांगितलेल्या गोष्टी की तर मग त्यांची ही निवडणूक रद्द होऊ शकते आणि तेथे पुन्हा नवीन निवडणूक घेऊ शकतात. परंतु त्याला कालावधी या कोर्टातल्या प्रकरणाला किंवा कोर्टातील खटल्याला किती वेळ लागू शकतो यावर ते अवलंबून आहे. किंवा हे करुणा मुंडे यांनी जे आरोप केलेले आहेत ते सगळे कोर्ट फेटाळूनही लावू शकते. तेव्हा कारण कोर्टाच्या संदर्भामध्ये कुणी काहीही बोलू शकत नाही आहे, कारण ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानंतर आपण त्याला कोणताही प्रकार हे करू शकत नाही. फक्त आपण एवढंच म्हणू शकतो की यांनी याचिका कोर्टामध्ये दाखल केलेली आहे, त्याचा निकाल कसा लागेल, काय लागेल हे कुणीही सांगू शकत नाही. तर त्यामुळं पण एक मात्र त्यामुळं खरं झालं आहे की या धनंजय मुंडे मंत्री यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि आम्ही काही विशिष्ट प्रकारची माहिती लोकांना देत असतो, आमदार, खासदार, मंत्री वगैरे यांची. तर आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कॉमेंटही जास्तीत जास्त करा. धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद.